नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच बुधवारी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, गाडीमध्ये जी क्वालिटी असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतेच आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, जवळपास सात ते आठ मिनिटाचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण क्वालिटी बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, गाडीमध्ये जी संख्या असणार आहे काठेवाडी शेळींची, टोटल ऐंशी शेळींचं माप असणार आहे. ऐंशीपैकी मित्रांनो पस्तीस शेळी ही गाभणे असणार आहे, उर्वरित पंचेचाळीस पंचेचाळीस शेळी मित्रांनो जनलेली असणार आहे. तर ज्या पण शेळ्या असतील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतील. आणि जर काही शेळींचा रात्री सौदा झाला असेल, कदाचित त्या शेळींचा सौदा वगैरे झाल्यामुळे आपल्याला रात्रीमुळे तो व्हिडिओ आपल्यापर्यंत शक्यतो येणार नाही. पण जेवढी क्वालिटी तुम्हाला दाखवता येईल तुम्हाला संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. टोटल शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. है ना, माप बघा तुम्ही, एक नंबर माप आहे. अंगा बघा मित्रांनो, डबल हड्ड्या शेळ्या, एकदम जाड माप आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. पंचेचाळीस शेळ्या जनलेल्या आहेत, पस्तीस शेळ्या गाभणी आहेत. आणि मित्रांनो साठ बच्चे, टोटल साठ बच्चे. मला भरपूर कॉल येत होते मगाशी की आकाश आम्हाला बच्चे घ्यायचे, लांब बच्चे घ्यायचे. तर मित्रांनो स बघा गाडीमध्ये टोटल साठ बच्चे आहेत. बच्चांची क्वालिटी देखील मित्रांनो आपण व्हिडिओच्या शॉर्टमध्ये बघू, तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघा. हे बघा मित्रांनो, विजूभाऊ वेळ्यांचे काम लय भारी आहे. तिकडे गेले म्हणजे गुजरात दर्शन आपल्याला दाखवता म्हणजे दाखवतात, हे ना, तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्हाला मी एक तिकडे त्यांनी जंगलामध्ये मला बऱ्याच सांगतो आकाश भाऊ, त्या जंगलामध्ये बिबट्या आहे, सिंह आहे, वाघ आहे, या सगळ्या गोष्टी तिकडे त्यांना बघायला भेटतात. म्हणून तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये मित्रांनो लाईव्ह सिंह तुम्हाला बघायला भेटणार आहे रात्रीच्या टाईमला. मित्रांनो एवढं बरं आहे, तिकडे त्या सिंहाच्या तोंडाला बकरी, कुत्रं या गोष्टी लागल्यामुळे माणसांना जास्त हानी पोहोचत नाही. तिकडे देखील मित्रांनो माणसं बाहेर झोपत असतात, पण त्यांच्या तोंडाला बकरी लागली आहे, कुत्रं लागेल, त्याच्यामुळे यांना काय जास्त हानी होत नाही माणसांना. आणि रात्रीच्या वेळी त्याच्या तोंडाला बॅटरी चमकवलं म्हणजे तो पण काही करत नाही, त्याला एवढं दिसत नाही ते ना. तर तो देखील व्हिडिओ तुम्हाला लास्टमध्ये बघायला भेटेल. आता बघा लोकलला चालला आहे मयूर, मयूरनं हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला दाखवलेला आहे. तिकडचा एरिया आपला बघा, गावामध्ये लगेच प्रवेशद्वार हे बघा मित्रांनो, असं प्रवेशद्वार गावामध्ये. हे बघा, गावातनं निघाला का गावात घुसला काय आयडिया नाही, गावातनं निघाला आत्ता हे ना. हे बघा लोकलमध्ये गावातनं शेळ्या भरल्या, त्या गावातनं तुम्हाला बघायला भेटल्या एकदम मित्रांनो लाईव्ह. हे बघा बाबा पैसे मोजताय, पैसे दिले बाबाला, त्याच्याकडनं बकऱ्या घेतल्या आणि त्यांना पैसे मोजायला दिले. मित्रांनो तिकडे कुठल्याही प्रकारचा उधारी चालत नाही, रोकडा कॅश त्यांना द्यावी लागते आणि रोकडा माल तिथून भरावा लागतो. बघू शकता तुम्ही शेळींची क्वालिटी, म्हणजे इतपत मित्रांनो आपल्याला बघायला भेटते की गुजरातली गुजरातची खरेदी कशी चालू आहे, लोकल कसं काय चालू आहे, पैसे कसं काय, तिकडचे लोकांचे राहणीमान कसं काय, जंगलामध्ये तिकडे काय प्रॉब्लेम आहे, जंगल कसं आहे. बघा मित्रांनो इकडे तुम्हाला काय दिसतं चरायला सांगा मला, शेळींचं चरायला काट्या बाबा तर शेळी खात नाही. खाली बघू शकता बोरी वगैरे असतील तेवढ्या चरता येते, तुम्ही बघू शकता. हे बस दूध पितंय. आता ज्या ज्या शेळीमध्ये त्यांनी फोकस केला या संपूर्ण शेळ्या मित्रांनो चाळीसगावमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. या दुधाच्या शेळ्यात बघू शकता तुम्ही.
हे बघा शिंगडी बघा, माप बघा मित्रांनो, है ना. मित्रांनो तुम्ही बऱ्याचदा दुसऱ्या वेताचं पहिल्या वेताची शेळी घेताना सांगता की आम्हाला दुधाला शेळी पाय तसं येत नाही आहे. मित्रांनो दुधासाठी जी शेळी असते तिसऱ्या वेतापासून पुढची शेळी दुधाला उतरत असते मित्रांनो. पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये कमी दूध असतं, पहिल्यामध्ये तो भरपूर म्हणजे असतं कमी, पण दुसऱ्या पैकी दुसऱ्यामध्ये असतं बऱ्यापैकी. पण तिसऱ्यापासून पुढे मित्रांनो शेळी दुधाला एक नंबर उतरत असते, कारण की त्याच्यात तेवढी ताकद येऊन जाते मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बाकी गोष्टी सांगायचं काही कामच नाही. हे बघा, हे संपूर्ण मित्रांनो तुम्ही कडप पाहता, हा संपूर्ण कडप चाळीसगावमध्ये येणारे उद्या जर घ्यायचं असेल तर संदीप भाऊ वेळे आणि विजू भाऊ वेळे यांचा दोघांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. जर एका नाही उचलला दुसऱ्याला लावा, है ना, आणि नाही उचलला तुम्हाला कॉल बॅक ते करतीलच. तुम्ही पाहू शकतात क्वालिटी वगैरे. हे बघा लोकल खाली केली आता पिकअप मित्रांनो. ठिकठिकाणून टोटल पिकअपमध्ये समजून घ्या वीस शेळ्या बसतील, पंचवीस शेळ्या बसतील, हा ना. असं सगळ्या टोटल त्यांना ऐंशी शेळ्या जमवायच्या आहेत आणि साठ बच्चे जमवायचे टोटल माप मित्रांनो. बच्चे पण बघा कसे भारी बच्चे बघून घ्या तुम्ही गाडीमध्ये, बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला बच्चे बघायला भेटते, एकदम चारा खाणारे पेडा बच्चे मित्रांनो. मित्रांनो बच्चे घ्यायचे असतील ना तर मोबाईल नंबर दिलेला आहे, फक्त बच्चांची थोडीशी काळजी घ्या, है ना. जास्त प्रमाणात दूध पाजू नका, गेले गेले त्यांना जंताचं औषध पाजा, थोडंफार लिव्हर टॉनिक वगैरे द्या, म्हणजे जंताचं औषध पाजल्याने जे लूज मोशन असतील बच्चांना ते निघून जाईल. हे बघा गाई वगैरे बघा मित्रांनो. आता ह्या माणसांकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात गाई, एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला शेळ्या, मेंढ्या, म्हशी सगळ्या गोष्टी बघायला भेटेल. बघा बच्चे बघा, या सगळे बच्चे बरं मित्रांनो, बच्चे लय भारी आहेत. मित्रांनो. माहिती आहे का यांचं कामच ते, म्हणून हे सक्सेस आहेत. आपण दुय्यम धंदा म्हणून पाहतो आणि आणि सुरुवातीला फक्त नवीन नवीन आपण याच्याकडे लक्ष देतो, नंतर आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. किंवा कदाचित असंच तर मित्रांनो बऱ्याच आपण नवीन नवीन सुरुवात केली ना तर मग संकट लगेच येणं सुरुवात होते <laughs> संकटांना. हा मला बऱ्यापैकी अनुभव, आपण कुठलीही गोष्ट सुरुवात केली नव्याने आपल्याला पहिल्यामध्येच डायरेक्ट संकट येऊन जातात ना, आपण बऱ्याचदा घाबरून जातो आणि मग म्हणतो अरे हे आपल्या बसची बात नाही आहे. पण मित्रांनो टिकून राहणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर ठीक आहे, ह्या बऱ्याचदा बरेच जण म्हणले की आकाश भाऊ आमची शेळी काही वेळेस टाईमनुसार जणून गेली. मित्रांनो प्रवासामध्ये जण ते कधी कधी शेळी, तर नेक्स्ट टर्मला ती शेळी मित्रांनो चांगली उतरेल पुढच्या डिलिव्हरीला. तर थोडं संयम ठेवा, पेशन्स महत्त्वाचं आहे मित्रांनो, टिकून राहणं महत्त्वाचं आहे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात हे लोक करतायत, बरेच जण म्हणले की बच्चे मरतात. आता तुम्हाला मी एवढे साठ बच्चे गाडीमध्ये दाखवतोय मित्रांनो, यांच्याकडे का बरं बच्चे मरत नाही? बच्चांना तर काही वातावरणाचा विषय नसला पाहिजे, बच्चे दूध पिऊ राहिले ना. आणि मित्रांनो गुजरातचं वातावरण महाराष्ट्राचं वातावरण काहीच फरक नाही आहे, जवळजवळ जे सगळं नाशिकपासून जवळ गुजरात आहे, तर आमच्या धुळ्यापासून जवळ गुजरात आहे मित्रांनो, है ना. धुळ्याच्या बॉर्डरला, नंदुरबारच्या बॉर्डरला, नाशिकच्या बॉर्डरला गुजरात लागलेलं आहे. तिकडे पालघर आहे, तिकडून पण गुजरात लागलेलं आहे. मग कुठं फरक पडतोय मित्रांनो? हां, एका राजस्थानची बकरी नाही आहे की मग मध्ये एम पी किंवा पंजाब ओलांडून आपण तिकडनं ती आणलेली आहे म्हणून, है ना.
जवळचंच राज्य आहे आपलं, म्हणून काही वातावरणाचा फरक पडत नाही. तुम्ही चारा पाहू शकता, कापसामध्ये शेळ्या चरताय. आता आपल्या भागामध्ये पण कापूस आहे, तुम्हाला कापसातल्या शेळ्या आपल्या भागात पण चरायला बघ बघायला भेटत आहे है ना. जो म्हणजे पीक ते गुजरातचे आपल्याकडे भुईमुंग असेल, कापूस असेल किंवा मग अजून इतर कुठल्या गोष्टी असतील है ना. आता हे बघा, ही अजून दुसरी लोकल तुम्हाला बघायला भेटते. अशा प्रत्येक लोकलचे व्हिडिओ मित्रांनो आपल्यापर्यंत मयूर पाठवतो हे है ना. मयूरचा नंबर तो मी मित्रांनो इकडच्या गाडीला म्हणजे इथं लाईव्ह सौद्याला मयूरचा नंबर देत असतो. हे बघा बच्चे बघा मित्रांनो. आता मला सांगा, एवढे जर भारी गुडगुडीत बच्चे आहे तर मग कसं म्हणायचं की बच्चे मरताय असं? आपली कुठे तर चूक असते मित्रांनो, कारण की शेळींना दूध जास्त असते, या शेळीच्या दुधाला मित्रांनो फॅट पण जास्त असतो, म्हणून आपण कदाचित अंदाजे कितीही दूध पाजतो आणि बच्चांना मित्रांनो संडासे होतात लूज मोशनमुळे मित्रांनो, मग ते बच्चे दगावत असतात. पण आपण म्हणतो की नाही नाही बच्चे मेले बच्चे मेले, मित्रांनो असं काही नसतं. साठ बच्चे गाडीमध्ये येतोय, तुम्हाला ते देखील व्हिडिओ लास्टमध्ये दाखवतो, ते पण व्हिडिओ बघा तुम्ही व्हिडिओच्या शेवट है ना. आपली चूक मित्रांनो आपण कधीच मान्य करून घेत नाही, हा मानवी स्वभाव आहे <laughs> बऱ्याचदा. आणि ज्या माणसाला आपली चूक मान्य झाली तर मग त्याला काहीच हरकत नाही कुठल्या गोष्टीला. आता मित्रांनो माझ्या पण शेळ्या होत्या, माझं दुर्लक्ष झालं काही गोष्टीने, म्हणून माझं कसं यूट्यूबचं काम आहे त्याच्यामुळे मला देखील दुर्लक्ष झालं, तर मी मी पण लॉस गेलो. पण असं म्हणायचं काम नाही ना की गावरानी शेळीमध्ये मी शेळीपालन केलं आणि शेळीपालन काही कामाचं नव्हतं. करताय लोक, भरपूर लोक मित्रांनो गावरानी करतात. बघा तिकडे पवन चक्क्या वगैरे सगळं दाखवतोय मयूर, धाब्यावर उभं राहून शूटिंग बिटिंग चालू आहे. तिकडचे कंपाऊंड बघा, शेळ्या कशा राहतात ते बघा. मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक शिक आपल्याला एक शिकायला भेटेल की तिकडचे लोक का कसं शेळीपालन करतात, मॉडर्न टाईपमध्ये करताय का पारंपरिक पद्धतीने करताय. आता तुम्ही बघा, हे बघा मित्रांनो बच्चे बघा, सांगा मला आता मला आता सांगा की कोण म्हणतं की बच्चे मरतात असं. बघा बच्चे बघा तुम्ही कसे बच्चे एकदम ते बघा, कुठं चरताय बच्चे, कुठे बसले बच्चे बघा तुम्ही. मित्रांनो या लोकांना पूर्ण अनुभव आहे, पूर्ण डॉक्टर आहेत ते लोक त्या शेळीपालनामध्ये, त्यांचे लसीकरण असेल, त्यांचं मेडिसिन असेल, मित्रांनो सगळ्या गोष्टींना तोंड देणं त्यांना चांगलं माहिती आहे. तर चला पुढे तुम्हाला आता मी सिंह दाखवतो.